वाल्मिक कराडला बीडच्या तुरुंगात ठेवण्यात कोणाचा हात? वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येसाठी कारणीभूत असणाऱ्या मुळशीतील हगवणे कुटुंबियाचे नातेवाईक असणारे पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्याबाबत आता एका पाठोपाठ एक धक्कादायक गोष्टी समोर येताना दिसत आहेत. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला बीड जिल्ह्यातील कारागृहात ठेवण्यात जालिंदर सुपेकर यांची महत्त्वाची भूमिका होती, अशी माहिती माझ्यापर्यंत आल्याचे वक्तव्य सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी केले आहे. जालिंदर सुपेकर यांच्याकडून प्रत्येक जेलमध्ये पैशांची मागणी केली जाते. सुरेश धस यांनी सुद्धा आता सुपेकर यांनी तीनशे कोटींची मागणी होती असा आरोप केला आहे. यामुळे यावर आता अनेक खुलासे होतील. गन लायसन्स प्रकरणातही सुपेकर यांनी पैशाची मागणी केली होती. सुपेकर आणि पुण्याचे तत्कालीन आयुक्त अमिताभ गुप्ता या दोघांनी शस्त्र परवान्यांचे वाटप करण्यात प्रचंड प्रमाणात पैसे खाल्ले आहेत. मुख्यमंत्र्यांनीही याची चौकशी लावली आहे. सहाशे प्रकरणे अशी आहेत ज्यात पैसे खाल्ले गेले आहेत. यापैकी तीनशे प्रकरणाचा अहवाल गृह विभागासमोर आला आहे. त्याची माहिती घेण्याचा मी प्रयत्न करत आहे. अनेक प्रकरणे बाकी आहेत. यातून आता अनेक खुलासे होतील असे अंजली दमानिया यांनी म्हटले. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.